आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. परतूर तालुक्यातील अंगलगाव शिवारात सोमवारी सायंकाळी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे गट क्रमांक एकशे चौतीस मधील केळी पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. पीक भरात आलेले असतानाच निसर्गाच्या लहरीपणामुळे ते जमीनदोस्त झाल्याने आर्थिक संकट कोसळले आहे. शेतकरी बालकिसन रामकिसन शिंदे यांनी या केळी पिकासाठी लाखो रुपयांचा खर्च केला होता. चांगले उत्पादन मिळेल अशी अपेक्षा असतानाच आलेल्या वादळाने त्यांचा सर्व आशांवर पाणी फिरले. वाऱ्याच्या जोरामुळे संपूर्ण पीक जमिनीवर आडवे पडले असून उत्पादन घेण्याच्या उंबरठ्यावर निसर्गाने घाला घातला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, सातोना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.